नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली आहे. राज्यात दोन पक्ष फुटल्यानंतर विधानसभा निवडणूक होत आहे. दरम्यान जागा वाटपावरून महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. त्यातच आता इच्छुक उमेदवार पक्षांतर करण्याच्या तयारीत आहेत. तर लोकसभेचे भाजपाचे नेते समरजित घाटगे हे sharad pawar गटाच्या संपर्कात असल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. समरजित घाटगे हे घाटगे हे यांचा sharad pawar गटात प्रवेश जवळपास निश्चित मानला जातो. तर पुणे जिल्ह्यातील इंदापूरचे भाजप नेते माजी हर्षवर्धन पाटील हे देखील sharad पवारांच्या संपर्कात असल्याची चर्चा रंगली आहे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना मोठा धक्का मानला जात आहे. इंदापूरमध्ये ajit pawar गटातून दत्तात्रय भरणे यांनी उमेदवारी दिली जाण्याची दाट शक्यता मानली जाते. यामुळे हर्ष हर्षवर्धन हे sharad pawar गटात प्रवेश करणार आहे अशी चर्चासुद्धा च वर्तुळात रंगली आहे. महायुतीकडून हर्षवर्धन पाटील यांना अद्यापही शब्द देण्यात आलेला नाही. गेल्या काही दिवसापासून हर्षवर्धन पाटलाचे गावभेट दौरे सुरू आहेत. तर कोल्हापूर येथे ajit pawar गटाकडून मंत्री हसन मिश्रीफ मुश्रीफ यांचा कागल येथून उमेदवारी जाहीर करण्यात येणार. मात्र समरजित घाटगे या जागेवर लढण्यास इच्छुक असल्याची माहिती आहे. मात्र ही जागा ajit pawar गटाकडे जाण्याची शक्यता मानली जाते. महायुतीमध्ये ही जागा ajit pawar गटाला गेली तर समरजित घाटगे हे मोठा निर्णय घेण्याची दाट शक्यता मानली जाते. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात उमेदवारी देण्यासाठी sharad पवारांनी ही रणनीती आखण्यास बोलले जात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.